नमस्कार, आज आपण बघत आहोत खान्देश स्पेशल पारंपरिक पद्धतीने 3 महिने टिकणारे मेथी आणि dinkache ladoo. त्यासाठी गहू सोनेरी लालसर कलर येईपर्यंत खमंग भाजून घ्यायचे आहेत. मेथी रवाळ दळायची आणि गाळणीने गाळून घ्यायची. दुसरीकडे पाण्यात गूळ वितळून घ्यायचा आहे. दळलेली मेथी गूळ पाणी थंड झाल्यावर त्यात घालून घ्यायची आणि 2 दिवस गूळ पाण्यात मुरू द्यायची. एका कढाईत तेल गरम झाल्यावर डिंक थोडा थोडा करत तळून घ्यायचा. प्रत्येकी 1 वाटी बदाम आणि काजू ओबडधोबड दळून घ्यायचे आहेत. प्रत्येकी 2.5 वाटी खोबरे आणि खारीक दळून घ्यायचे. तळलेला डिंक पण रवाळ दळून घ्यायचा आहे. सर्व साहित्य चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. भाजलेले गहू रवाळ दळून आणायचे, ते साहित्यात गाळणीने गाळून घ्यायचे. पुन्हा एकदा चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. तेलात गुळाचा पाक करून घ्यायचा आणि त्यात भिजवलेली मेथी घालून घ्यायची. मेथी गुळाच्या पाकात मिक्स झाल्यावर लाडूच्या मिश्रणात घालून घ्यायचे. पाक मिश्रणात चांगला एकजीव करून घ्यायचा आणि त्याचे लाडू वाळून घ्यायचे आहेत. अचूक माप आणि संपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की भेट.